घरगुती गैस आणि राशन कार्डची तुम्हाला आता ई के वाय सी कंपल्सरी आहे. एक मे दोन हजार पंचवीसपासून गॅसचे दर वाढलेले आहेत. गॅसवरची सबसिडी सरकार देत असतं, म्हणून घरगुती गैस आणि घरातले राशन कार्ड हे तुम्हाला अपडेट करावे लागणार आहेत, ई के वाय सी करावी लागणार आहे. आणि माहितीसाठी सांगतो, ई के वाय सी तुम्ही घर बसल्या करू शकता, सेंटर्सवर जाण्याची गरज नाही. तर ई के वाय सी त्वरित करा मित्रांनो. जास्तीत जास्त लोकांनी पटकन ई के वाय सी करून घ्या आणि ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. तर व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शेअर करा मित्रांनो. मी खूप कष्ट घेतो या व्हिडिओ बनवण्यासाठी, मला स्टडी करावा लागतो आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन यावा लागतो. तर मला तुम्ही सहकार्य करा, मी तुम्हाला चांगली चांगली माहिती देत जाईल. आजच्यासाठी thank you.